कणकवली शहरात सकाळी एका मोबाईल शॉपीला आग लागली होती. त्यामध्ये लाखोंचं नुकसान झालं होतं. त्यानंतर आमदार नितेश राणे यांनी या दुकानाला भेट दिली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की कणकवलीत फायर सेफ्टीचे नियम पाळले गेले पाहिजेत. बिल्डिंगचं फायर ऑडिट देखील झालं पाहिजे. फायर सेफ्टीचे नियम डावलून कोण परवानगी देत असेल तर प्रशासकीय अधिकाऱ्यावर देखील कारवाई होते. त्यामुळे लोकांच्या आयुष्याबरोबर कोणी खेळता कामा नये, कुठलीही तडजोड होता कामा नये. आज सुदैवानं त्यांचं दुकान जळलं, कोणतीही जीवितहानी झाली नाही. जर आग ही पसरली असती तर मोठं नुकसान झालं असतं. त्यामुळे कणकवलीकरांच्या जीवाशी कोणी खेळता कामा नये, असे निर्देश राणे यांनी दिले. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे उपस्थित होते.
बघा, मी जी वारंवार जी मागणी एक लोकप्रतिनिधी म्हणून काही वर्षापासून करतोय की आपल्या कणकवली शहरामध्ये अगर अशा पद्धतीची काही दुर्घटना घडली तर मग फायर एक्स्टिंग्विशर गाड्यांचे येणं जाणं असेल, त्यांच्या पार्किंग असेल आणि तेव्हा तेव्हा ती आग विझवण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची आणि यंत्रणेची गरज भासते त्या सगळ्या यंत्रणेला आपण इथे फिरण्यासाठी किंवा इथे आतमध्ये शिरण्यासाठी त्या त्या पद्धतीची जागा उपलब्ध झाली पाहिजे. आणि त्या पद्धतीचे पत्रही मी नगरपंचायतीला पण तेव्हा दिलेले, नगरविकास खात्याकडे पण माझे तसे पत्र आहेत. म्हणून कुठलंही नवीन विकासाचा प्रकल्प अगर इथे येत असेल आमच्या कणकवली शहरामध्ये तर मी आमच्या मुख्याधिकाऱ्यांना या निमित्ताने परत एकदा विनंती करणार आहे की ह्या आगी संदर्भातल्या लागणाऱ्या सेफ्टी संदर्भात, सुरक्षेसंदर्भात जे प्रिकॉशन घ्यायचे आहेत, जी काळजी घ्यायची आहे, ती काळजी नजरेसमोर ठेवून परवानग्या दिल्या पाहिजे. नाहीतर आपण बांधायसाठी कशी इमारती बांधतो आणि मग इमारती बांधल्यानंतर बाबा तिथे उद्या आग लागल्यानंतर हां मॉल बांधतो, भाजी मार्केट बांधतो, कुठल्या इमारत दुसऱ्या राहणारे प्रकल्प बांधतो, पण तिथे त्या इमारती उभ्या राहिल्यानंतर अशा पद्धतीची दुर्घटना झाल्यानंतर आपण लोकांना वाचवण्यासाठी आणि किंवा आग विज विझवण्यासाठी तरी तिथे गाडी गेली पाहिजे, पार्किंग झाली पाहिजे. हे सगळे नियम हे ठरवलेले आहेत आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं परवानग्या त्या उद्दिष्टाने दिल्या पाहिजे. आमच्यासारखे लोकप्रतिनिधी जेव्हा बोलतात तेव्हा लोकांना वाटतं आम्ही राजकीय आरोप करतो, हिशोब चुकते करण्याचा प्रयत्न करतो, पण आजची हे आगीची परिस्थिती बघितल्यानंतर आम्ही का ती मागणी केलेली आहे, माझे पत्रव्यवहार का गेलेले आहेत, मी विधिमंडळामध्ये का आवाज उचललेला आहे, त्याच्यावर परत एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. संबंधित जे दुकान जळलेलं आहे त्यांना जी जे काही सहकार्य शासन म्हणून लागतं ते आमचे मुख्याधिकारी आणि प्रशासन निश्चित पद्धतीने करेल एवढं माझा ठाम विश्वास आहे. पण जी काय आज ही परिस्थिती, ही जी काय अवस्था बघितल्यानंतर भविष्यामध्ये येणारे जे काही प्रकल्प आहेत, इमारती आहेत, त्यांना फायर सेफ्टीचे नियम डावलून कुठल्याही पद्धतीच्या परवानग्या देता कामा नये, एवढी परत एकदा मागणी मी प्रशासनाकडे करेन.
तर बघितलं तर व्यापाऱ्यांच्या दुकानांमध्ये बघितलं तर लाखोंचा माल असतो, परंतु त्याचा इन्शुरन्स एक उतरावा लागतो, त्याकडे दुर्लक्ष करतात. काय आवाहन करणार?
या निमित्ताने माझ्याकडे आपला व्यापारी संघ अतिशय ॲक्टिव्ह आहे, एक अतिशय समजूतदार लोक आहेत. त्यांच्यातले व्यापारी असोसिएशनमधले असलेले ज्येष्ठ मंडळींनी याबद्दलची भूमिका आणि चर्चा त्या त्या मिटिंगामध्ये केली पाहिजे की आज संबंधित व्यक्तीकडे अगर इन्शुरन्स असतं तर खूप काय त्याचं नुकसान कमी झालं असतं, आर्थिक भार त्याच्यावर पडला नसता. म्हणून दुकानं उघडत असताना इन्शुरन्स पण वेळेत करणं हे पण मला वाटतं काळाची गरज आहे आणि तशी भूमिका व्यापारी संघटनेने घ्यावी.
अनेकदा साहेब, यापूर्वी कणकवलीत शॉर्ट सर्किटने आगी लागण्याचे प्रकार घडले आहेत. अनेकदा व्यापाऱ्यांचं नुकसान झालं आहे. काही वर्षांपूर्वी समोरच किराणा दुकानाला आग लागलेली, आता पुन्हा हा प्रसंग घडला आहे. तर कणकवली शहरातील जुन्या इमारती किंवा जुन्या ज्या जी जुनी जी कॉम्प्लेक्स असतील, व्यावसायिक असतील किंवा निवासी असतील, यामध्ये नगरपंचायतमार्फत काही सर्वे करण्याच्या सूचना दिल्या जातील का खबरदारीच्या?
मला विनंती, म्हणून मी आज तुमच्यासमोरच मुख्याधिकाऱ्यांशी बोलत होतो की फायर ऑडिट आणि फायर सेफ्टीचे जे नियम आहेत ते पाळले गेलेच पाहिजे, त्याच्यात काही तडजोड. सुप्रीम कोर्टचे काही जजमेंट आहेत जे मी विधिमंडळामध्ये पण दाखवलेले आहेत आणि त्या जजमेंटच्या अनुसार अगर तुम्ही फायर सेफ्टीचे नियम डावलून अगर कुठल्याही इमारतीला परवानगी देत असाल तर संबंधित प्रशासनाला अधिकाऱ्यांवर पण कारवाई करण्याची मुभा आहे. म्हणून लोकांच्या आयुष्याबरोबर कोणीही खेळता कामा नये, कुठलीही तडजोड होता कामा नये. आज सुदैवाने फक्त त्याचं दुकान जळलं, पण आजूबाजूचे एवढे जवळजवळ दुकानं आहेत तिथे अगर आग अगर पसरली असती तर आपल्याला केवढं मोठं नुकसान झालं असतं. म्हणून हा कुठला राजकीय मुद्दा नाही आहे, कोणाच्या वैयक्तिक आरोप करण्याचा विषय नाही आहे, पण शेवटी कणकवलीकरांच्या जीवाशी कोणी खेळता कामा नये. प्रत्येकाला व्यवसाय धंदा करण्याचा अधिकार आहे, पण व्यवसाय धंदा करण्याच्या नावाने कोणाच्या आयुष्यावर पण खेळता कामा नये, एवढीच अपेक्षा या निमित्त मी व्यक्त करेन.